जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
धाराशिव, बीडसह मराठवाड्यात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. फक्त दोन तासात दीडशे ते दोनशे मिमी पावसाची नोंद झाली आहे. इतक्या कमी वेळेत झालेल्या मुसळधार पावसामुळे लोकांना घराबाहेर पडणं, अगदी सुरक्षित ठिकाणी जाणं देखील अशक्य झालं नाही. घरं, नाले, ओढे आणि शेतं पाण्याखाली गेल्याने नागरिक सर्वत्र अडकले आहेत. अशावेळी काही मोजकेच लोकप्रतिनिधी प्रशासनाशी संपर्क साधून एनडीआरएफ टीमना योग्य ठिकाणी पाठवण्याचं काम करत आहेत. त्यापैकी एक म्हणजे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर. दुपारी ओमराजेंना एक कॉल आला. परंडा तालुक्यातील वडनेर गावात एक आजी आणि तिचा दोन वर्षांचा नातू रात्रीपासून पत्र्याच्या शेडवर पूरपाण्यात अडकले होते. त्यांच्यासोबत अजून एक कुटुंब होतं. म्हणजेच एकूण चार लोक रात्रीपासून पाण्याच्या घेरावात होते. सतत येणाऱ्या कॉल्स नंतर जिल्हाधिकारी आणि एनडीआरएफ टीमला माहिती देऊन ओमराजे लगेच घटनास्थळी पोहोचले. मात्र अंधारामुळे बचाव कार्य करणं जवळजवळ अशक्य होतं. पण जर रात्रीपर्यंत आजी आणि नातूपर्यंत पोहोचता आलं नसतं तर त्यांचा जीव धोक्यात आला असता. म्हणून ओमराजे स्वतः पाण्यात उतरले. गावातील तरुणांच्या मदतीने लाकडी फळ्या आणि दोरांचा वापर करून वाट काढली. तेवढ्यात एनडीआरएफची टीमही दाखल झाली. शेवटी सगळ्यांच्या मदतीने आजी, लहान नातू आणि इतर दोघांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. पूर पाण्यात उतरून लोकांना वाचवणाऱ्या या खासदाराचं गावकऱ्यांनी भरभरून कौतुक केलं. लोक म्हणाले, हा महाराष्ट्रातील पहिलाच खासदार आहे जो स्वतः जीव धोक्यात घालून लोकांना वाचवतो. म्हणूनच त्यांना लाखोंच्या बहुमताने जनता निवडून देते. अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.